मार्गशीर्ष महिन्यात मंगळवारी व शुक्रवारी धनसंपत्ती, आयु, आरोग्यासाठी करा ही कामे व काही उपाय. shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात मंगळवारी आणि शुक्रवारी हे उपाय केल्याने तुमच्या घराची रात्रंदिवस प्रगती होईल व घरात नेहमी सुख शांती लाभेल. तुमच्या मुलांची अभ्यासात प्रगती होईल. तुम्ही खूप कष्ट करूनही जर तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसतील किंवा व्यवस्थित अभ्यास करत नसतील, नेहमी हट्टीपणा करत असतील, घरामध्ये सतत कोणाचे ना कोणाचे वादविवाद होत असतील, घरामध्ये पैशाची किंवा अन्नाची बरकत होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नाही, त्यांना नेहमी संकटांना सामोरे जावं लागत असेल, काहींना संतान सुख प्राप्त होत नाही, कितीही प्रयत्न केले तरीही संतान होत नाही, काहींना पुत्रप्राप्ती होत नाही तर काहींना कन्या प्राप्ती होत नाही, काहींच्या डोक्यावर कर्ज आहे ते कर्ज फिटत नाही, घरातील लोकांच्या मनात सतत नकारात्मक विचार येतात, तुमच्या नोकरी किंवा व्यवसायामध्ये आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात मंगळवारी आणि शुक्रवारी हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला फायद्याचं ठरेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत व ते थोडेसे हळद व मीठ टाकून शिजवून घ्यायचे आहेत आणि ते आपल्या घराच्या छतावर किंवा बाल्कनीमध्ये जिथे पक्षी येतात तिथे टाकायचे आहेत व सोबतच पाणी देखील ठेवायचे आहे. म्हणजे हे पक्षी शिजवलेले तांदूळ खाऊन जातात, त्यामुळे आपलं अन्नदान होते. हा उपाय तुम्ही प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी करू शकता, याने नक्कीच तुम्हाला छान अनुभव येईल. दोन. पिवळा रंग हा श्री महालक्ष्मीचा आवडीचा रंग आहे, त्यामुळे आपण मंगळवारी आणि शुक्रवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. जेवणामध्ये देखील पिवळ्या रंगाचीच भाजी बनवायची आहे, म्हणजे वरणाची डाळ यासारखे पिवळ्या रंगाचे पदार्थ बनवायचे आहेत. तीन. एका वाटीमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं व त्या पिठामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून त्याची कणिक मळून घ्यायची आहे आणि एका वाटीत थोडंसं गूळ तूप मिक्स करायचं आहे. या कणकेचा एक गोळा घेऊन त्यामध्ये गूळ आणि तुपाचं मिश्रण टाकून एक रोटी बनवायची आहे आणि ही गाईला खाऊ घालायची आहे. गायीमध्ये छत्तीस कोटी देवी देवता आहेत, त्यामुळे हा उपाय आपण मंगळवारी आणि शुक्रवारी करू शकतो. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कधी आपली हळूहळू प्रगती व्हायला लागते ते आपल्याला कळत देखील नाही. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, लवकरच फरक जाणवेल.
चार. एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत व त्या आपण जेव्हा देव्हाऱ्यातील कुलदेवतेची सेवा करतो तेव्हा दर मंगळवारी एक लवंग ठेवायची व दर शुक्रवारी एक लवंग ठेवायची, असं लगातार अकरा मंगळवार व शुक्रवार करायचं आहे. लक्षात ठेवायचं की आपल्याला फक्त एकवीसच लवंग ठेवायच्या आहेत. ते पूर्ण झाल्यानंतर त्या एका लाल कपड्यात बांधून आपल्या गावातील देवीच्या मंदिरात जाऊन ठेवायच्या आहेत. लवंग ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे हा उपाय केल्याने आपल्याला घरात धनाची व अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही. पाच. आपण जेव्हा नित्यसेवा करतो त्यावेळेला आपल्या देव्हाऱ्यात एक लवंग व सोबत दोन हिरवी वेलायची ठेवायची व त्यांची देखील संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर पूजा करायची आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी जेव्हा आपण उद्यापन करू त्यावेळेला ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. यातील कोणताही एक उपाय नक्की करून पहा. यातील कोणताही एक उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुमच्यावर सदैव महालक्ष्मीचा आशीर्वाद राहील. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीच धन संपत्ती, आयु, आरोग्याची कमी पडणार नाही. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.